किल्ले शिवनेरीवरती 395वा शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. शिवजयंती निमित्त किल्ले शिवनेरीवरती सकाळपासूनच विविध कार्यक्रमांची रेलचेल पाहायला मिळत आहे. अगदी भल्या पहाटे या ठिकाणी शिवाई माता मंदिरामध्ये शिवाई देवीची शासकीय पूजा संपन्न झाली. शिवाई देवीची शासकीय पूजा संपन्न झाल्यानंतर किल्ले शिवनेरीवरील शिवजन्मोत्सवाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. त्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, राज्याचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवजन्मस्थळामध्ये शिवरायांचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. त्यानंतर शिवरायांचा पाळणा घेण्यात आला. शिवरायांचा पाळणा झाल्यानंतर या ठिकाणी साहसी खेळांची प्रात्यक्षिके झाली, लाठी काठ्यांची प्रात्यक्षिके झाली. त्यानंतर मराठा सेवा संघाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमामध्ये या तालुक्यातील विविध मान्यवरांना शिवनेर भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी उपस्थित शिवसैनिकांना, शिवभक्तांना संबोधन केलं. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी किल्ला सोडल्यानंतर शिवजन्मस्थळ असेल किंवा संपूर्ण किल्ला हा शिवभक्तांना दर्शनासाठी, अभिवादनासाठी मोकळा करून देण्यात आला असून या ठिकाणी आपण पाहू शकताय शिवभक्तांनी मोठ्या प्रमाणामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यासाठी गर्दी केली आहे. त्याचबरोबर मोठ्या संख्येने शिवभक्त या ठिकाणी येत असून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समोर नतमस्तक होत आहेत. आपल्यासोबत आहेत काही शिवभक्त. काय सांगाल, छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी होतीये, आपण या ठिकाणी शिवरायांना अभिवादन करण्यासाठी आलात.
जय जिजाऊ, जय शिवराय. महाराष्ट्र मेला तर राष्ट्र मेले, महाराष्ट्र मेला तर राष्ट्र मेले, मराठ्या विना राष्ट्र गाडा न चाले. खरा वीर वैरी पराधीनतेचा, महाराष्ट्र आधार या भारताचा, महाराष्ट्र आधार या भारताचा. खरं तर आजचा दिवस चैतन्याचा, आजचा दिवस अत्यंत आनंदाचा आणि एवढ्यासाठी तो चैतन्याचा आणि आनंदाचा की या शिवजन्मभूमीमध्ये एक सूर्य जन्माला आला ज्यांचं नाव छत्रपती शिवाजी महाराज आहे. त्यांनी या महाराष्ट्र भूमीतल्या स्त्रियांचं रक्षण केलं, रयतेचं रक्षण केलं, नवे नवे हिंदवी राज्याची, हिंदवी स्वराज्याची, मराठी साम्राज्याची निर्मिती केली. आणि म्हणून असा तो राजा की ज्याने आम्हाला स्वातंत्र्याचा स्पर्श दिला, असा तो राजा ज्याने आम्हाला स्वाभिमान शिकवला, असा हा महान राजा की ज्याने इथल्या गवताला सुद्धा ज्याच्या पराक्रमाने भाले फुटले, असा पुत्र बहाल केला ज्या राजानं की पुढे त्या स्वराज्याचं त्यांनी रक्षण केलं. आणि म्हणून या राजाचा जन्मोत्सव हा महाराष्ट्रासाठी, तमाम जगभरातल्या शिवभक्तांसाठी आनंदाची पर्वणी, चैतन्याचा दिवस. आणि म्हणून मी जगभरातल्या तमाम शिवभक्तांना आजच्या या मंगल दिनी मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
या शिवजन्म जन्मभूमीतून काय प्रेरणा घ्या आणि शिवभक्तांनी काय प्रेरणा घेतली पाहिजे?
छत्रपती शिवाजी महाराजांनी जी स्वातंत्र्याची आणि स्वाभिमानाची वाट निर्माण केली, त्या स्वाभिमानाची वहिवाट जी आहे तरुण पिढीने पुढच्या काळामध्ये स्वतःच्या जीवनामध्ये करावी असा संकल्प या ठिकाणाहून केला पाहिजे. जो अनाचार, दुराचार, भ्रष्टाचार माजलाय त्याच्यावरती सजग राहून एक राष्ट्रभक्त नागरिक म्हणून तरुणांनी नजर ठेवली पाहिजे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या सत्य इतिहासाची जाण करून घेतली पाहिजे. हा संकल्प खरं तर या शिव जन्मदिनी तमाम शिवभक्तांनी करायला पाहिजे असं सगळ्यांना मी आवाहन करतो.
छत्रपती शिवाजी महाराज यांनी निर्माण केलेला स्वराज्याचा व स्वाभिमानाचा मार्ग सर्व युवकांनी आपल्या जीवनात चालला पाहिजे असं मत या ठिकाणी शिवभक्तांनी व्यक्त केलंय. सचिन तोडकर, न्यूज 18 लोकमत, किल्ले शिवनेरी.